काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार पी एन पाटील यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी करवीर तालुक्यातील अनेक गावांमध्ये कार्यकर्ते देवदेवतांना अभिषेक घालून प्रार्थना करतायत. जैताळमधील ग्रामस्थ आणि समर्थकांनी गावातील देवतांना अभिषेक घातला. पाटील यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होऊन ते सुखरूप घरी येऊ देत अशी मनोभावे प्रार्थना सर्वांनी केली. तसंच कळंबा इथंही ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी देवी देवतांना अभिषेक घालून पी एन पाटील यांच्यासाठी प्रार्थना केली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार पी एन पाटील यांच्या प्रकृतीत बिघाड झाल्यापासून अनेक ग्रामस्थ देवाला साकडं घालतायत. मंगळवारी जैताळ गावातील म्हसोबा, मारुती आणि दत्तात्रय तसंच भैरोबा देवालयाला साकडं घातलं. ग्रामदैवत म्हसोबा मंदिरात मोठ्या संख्येनं ग्रामस्थ जमले होते. यावेळी देवतांना दुग्धाभिषेक घालून आमदार पी एन पाटील यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. तसंच महाआरती करण्यात आली. त्यामध्ये महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावेळी मुकुंद पाटील, राहुल पाटील, भगवान पाटील, नंदकुमार पाटील, गोपाळ पाटील, वैशाली पाटील, माया कांबळे यांच्यासह ग्रामस्थ, महिला, तरुण मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आमदार पी एन पाटील लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी करवीर तालुक्यातील कळंबा गावच्या श्री महालक्ष्मी अंबाबाईला कार्यकर्त्यांनी अभिषेक घातला. त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी आणि ते बरे व्हावेत यासाठी देवीला साकडं घातलं. यावेळी कळंब्याचे माजी सरपंच सागर भोगम, रंगराव तिवले, दीपक तिवले, विकास पोवार बावडेकर, सुधीर पाटील, प्रकाश टोपकर, सर्जेराव साळोखे, शामराव चव्हाण, महेश गुरव, भिकाजी गुरव, युवराज पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.